तरुणीवर सामूहिक अत्याचारानं भिवंडी हादरली. भावासह अपहरण करून सामूहिक अत्याचार, सहा जणांविरोधात गुन्हा दाखल, एकाला अटक. आज विधिमंडळ कामकाज समितीची बैठक. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या कामकाजाची रूपरेषा आखणार. तीन मार्च पासून सुरू होणार अर्थसंकल्पीय अधिवेशन. दिव्यातील अनधिकृत बांधकाम जमीनदोस्त होणार. कोर्टानं आदेश दिल्यानंतर ठाणे महापालिकेचा निर्णय. दिव्यातील रहिवाशांचा आत्मदहनाचा इशारा. छत्रपती संभाजीनगरच्या गायीच्या दूध खरेदीत दोन रुपये वाढ. दूध उत्पादक संघाचा निर्णय, अंमलबजावणीही सुरू. प्रयागराजमध्ये एक्केचाळीसाव्या दिवशी भाविकांची अलोट गर्दी. गर्दीमुळे पंचवीस किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा. अर्ध्या तासांचं अंतर पार करायला तब्बल चार तासांचा वेळ. तुळजाभवानीच्या मुख्य गाभाऱ्याचा आकार वाढवण्याच्या हालचाली सुरू. मंदिराच्या गाभाऱ्याचा विस्तार करण्याची मागणी. आणि आज रंगणार भारत पाक सामना. दोन्ही देशांसाठी सामना निर्णायक. कोण मारणार बाजी याकडे लक्ष.